14 जुलै 2024 रोजी काही दंगेखोर यांनी विशालगड येथील अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जो विध्वंस केला तो कोल्हापूर आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी आणि सर्वधर्म समभावाच्या पवित्र्याला काळीमा फासणारा आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली लोकांच्या घरात घुसून प्रापंचिक साहित्याची तोडफोड, गाड्यांची तोडफोड, महिलांना व लहान मुलांना दहशत दाखवून मारहाण करणे, त्यांच्या घरांना आगी लावणे व मशिदीची तोडफोड करून शक्य तितकी विटंबना करून पवित्र मुस्लिम धर्मग्रंथाची नासधूस केल्याप्रकरणी अशा दंगेखोर समाजकंटकावर कारवाई करावी अशी मागणी आज गुरुवारी 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता जमीअत उलमा ए हिंद जिल्हा सातारच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
14/7/2024 रोजी विशाळगड अतिक्रमण काढण्यासंदर्भात जो मोर्चा निघाला, विशाळगड अतिक्रमण संदर्भात न्यायालयीन बाजू असताना देखील मोर्चा निघाला. त्यानंतर पायथ्याला गजापूर या गावातील मुस्लिम समाजाचे प्रार्थनास्थळ उद्ध्वस्त करण्यात आले. पवित्र ग्रंथाची विटंबना केली गेली. प्रार्थना स्थळामध्ये लघु शंका केली गेली. त्यानंतर तेथील जो समाज मुस्लिम समाजाच्या मधील वृद्धांना, बायका मुलांना, महिलांना, बालकांना अमानुषपणे मारहाण केली. वास्तविक पाहता विशाळगड अतिक्रमणाच्या बाबतीत आणि खाली गजापूर गावातील लोकांचा काडी मात्रही संबंध नसताना समाजकंटकांनी गावाला टार्गेट करून ह्या सर्व गोष्टी घडवून आणल्या. याबाबत प्रशासनची बाजू कुठेतरी कमजोर असलेली दिसत आहे. प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करून जर हे बंदोबस्त केला असता तर कदाचित ही घटना घडली नसती. यापुढील ह्या घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्या समाजकंटकांनी ह्या घटना अपराध केला आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना कडक शिक्षा व्हावी. या संदर्भात आज कलेक्टर यांना निवेदन देण्यात आले.
14 रोजी विशालगडावर जी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडली त्या विरोधातील निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज साताऱ्यातील मुस्लिम समाज जमा झाला आहे. विशालगडाच्या अनुषंगाने जर बोलायचे गेले तर विशालगडावर जी घटना घडली ती अतिक्रमणाची घटना मुद्दा विशालगडाचा होता आणि विशालगडाच्या अलीकडे सुमारे 4 किलोमीटर गजापूर म्हणून गाव आहे, जिथे मस्जिद स्वतः प्रार्थनास्थळ स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये, घरे स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये असे असताना लहान मुलांवर, महिलांवर अमानुष मारहाण करून, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून, घरातील पैसे अडका चोरीला घेऊन म्हणजे चोरी करून तुम्ही जो उपद्व्याप केला, उपद्रव केला, त्या सर्व घटनेचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. आणि ही कोणती शिवभक्ती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या महाराष्ट्राला नव्हे उभ्या हिंदुस्थानाला जी आहे एक भूमिका दिली होती की ज्यामध्ये शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये कुठेही अडचण आली तर स्वराज्यातील मावळा म्हणून प्रत्येकजण त्याच्या पाठीशी उभा राहत होता. आणि ही शिवप्रेमी जर तुम्ही महिलांवर हात घालत असाल, तुम्ही लोकांच्या घरातील जर अन्नधान्य रस्त्यावर फेकत असाल तर तुमची ही शिवभक्ती कोणती, हा एक मोठा प्रश्न उभा राहतो. आणि या अनुषंगाने जी काही घटना घडलेली आहे त्याच्यामधील जे पीडित आहेत त्यांना शासनाने त्वरित नुकसान भरपाई द्यावी, त्यांची जी होणारी हेळसांड आहे ती त्वरित थांबवावी, तिथले पंचनामे तात्काळ करावेत आणि परिसरामध्ये ज्या पद्धतीने अतिक्रमणाच्या नावावर विशालगडावर ही घटना घडण्यात आली त्याचप्रमाणे Satara शहरामध्ये चंदनवंदन असे चंदनवंदन दोन गड आहेत जिथे काही प्रमाणात आता नवीन नवीन मुद्दे निघायला लागलेले आहेत. तर प्रशासनाने या गोष्टीकडेही गांभीर्याने पाहावे आणि वेळीच या गोष्टी अघटित घडण्यापूर्वी प्रशासनाने पूर्ण काळजी घ्यावी. आणि या घटनेचा आम्ही पुन्हा एकदा सर्व शाहू फुले आंबेडकर शिवप्रेमी महाराष्ट्रातील नागरिक म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि सरकारकडे आग्रही मागणी करतो की या संबंधित गुन्हेगारांवर, दंगलखोरांवर कडक ते कडक कारवाई व्हावी.